नमस्कार विद्यार्थी, तर आज आपण पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया या घटकामध्ये अगोदर भागाकार आणि विभाजकाच्या कसोट्या याविषयी माहिती घेऊया. भागाकारामध्ये भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. या ठिकाणी तीस भागिले सहा म्हणजे सहा पंचे तीस, म्हणजे यामध्ये तीस हा भाज्य आहे, सहा हा भाजक आहे, पाच हा भागाकार आहे, बाकी उरलेली जी आहे ती शून्य आहे. आणि हे खरंच आपल्याला प्रत्येक याच्यात येईल का हे आपल्याला पडताळून सुद्धा पाहता येईल. यामध्ये भाज्य भाज्य या ठिकाणी आहे तीस बरोबर भाजक सहा भागाकार पाच आणि बाकी शून्य असं आहे. यामध्ये आपल्याला तीस अधिक शून्य म्हणजेच तीस बरोबर तीस, दोन्ही बाजू जेव्हा समान येतात तेव्हा आपले आलेले उत्तर हे बरोबर असते. आता विभाजकाच्या काही कसोट्या आहेत त्या पाहूया. दोनची कसोटी आहे, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. उदाहरणामध्ये पन्नास, बावीस, चौऱ्याऐंशी, सोळा, अठ्याहत्तर यांच्या एकक स्थानी शून्य, एकक स्थानी दोन, एकक स्थानी चार, एकक स्थानी सहा, एकक स्थानी आठ आहेत. म्हणून त्या या सर्व संख्यांना दोनने भाग जातो. त्या संख्या ह्या समसंख्या असतात किंवा एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ असलेल्या संख्या आपण त्यांना म्हणतो. ही आहे दोनची कसोटी. आता पुढं तीनची कसोटी पाहू. ज्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग जातो त्या संख्येला तीनने भाग जातो. उदाहरणामध्ये एकशे तेवीस आहे. एकशे तेवीस मध्ये एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा होतात. आता या सहाला आपण तीनने जर भाग दिला, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे दोन हे उत्तर आपल्या इथं. याचाच अर्थ तीनने ज्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. यानंतर आहे चारची कसोटी. चारच्या कसोटीमध्ये ज्या संख्येच्या दशक व एकक स्थानच्या अंकाला चारने भाग जात असेल त्या संख्येला चारने भाग जातो, किंवा ज्या संख्येच्या दशक आणि एकक स्थानी शून्य असतील त्या संख्येला देखील चारने भाग जातो. या ठिकाणी पाचशे चौऱ्याऐंशी आहेत. एकक आणि दशक स्थानावर चौऱ्याऐंशी ही संख्या आपल्याला दिसते आणि आपण याला चार न भाग, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार एक चार म्हणजे एकवीस, म्हणजे निशेष भाग चारने या संख्येला गेलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी तीनशे पाहू. तीनशेला आपण जर कारण एकक आणि दशक स्थानी शून्य आहे, चारने भाग दिला तर चार सात अठ्ठावीस दोन उरले आणि चार पंचे वीस, म्हणजे या तीनशेला सुद्धा चारने निशेष भाग गेलेला आहे. म्हणजे दशक एकक स्थानी असलेल्या संख्येला चारने भाग जात असेल किंवा दशक एकक स्थानी शून्य असतील तर त्या संख्येला चारने भाग जातो. यानंतर आहे पाचची कसोटी. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी कोणताही एक अंक असेल त्या संख्येला पाचने भाग जातो. उदाहरणामध्ये आठशे पंचवीस, सातशे, तीनशे पंचेचाळीस आणि नऊशे. तर यामध्ये पाच शून्य पाच शून्य हे अंक या संख्येचे एकक स्थानी असल्यामुळं या संख्येला पाचने निशेष भाग जातो. सहाची कसोटी आहे, तीनने भाग जाणाऱ्या सर्व समसंख्यांना सहाने भाग जातो. म्हणजे तीनच्या कसोटीमध्ये आपण असं पाहिलं की अंकांच्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीनने भाग जात असेल. म्हणजे या ठिकाणी एकशे सव्वीस आपण घेतले, एक अधिक दोन अधिक सहा यांची बेरीज या ठिकाणी सहा आणि दोन आठ आणि एक नऊ. जर नऊला आपण तीनने भागलं, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे तीन हे उत्तर आपलं आलेलं आहे. म्हणजे तीनने एकशे सव्वीस ला भाग गेलेला आहे, भाग जातो. म्हणजेच एकशे सव्वीस ला सहाने जर भाग दिला तर तो जायला पाहिजे सहा सहा दोन्ही बारा आणि सहा एक सहा म्हणजे एकवीस. म्हणजेच सहाच्या कसोटीमध्ये तीनने भाग जाणाऱ्या सर्व ज्या समसंख्या आहेत त्याला सहाने भाग जातील. आता आठची कसोटी, ज्या संख्येच्या शतक दशक एकक स्थानच्या संख्येला आठने भाग जात असल्यास त्या संख्येला आठने भाग जातो. म्हणजे चार अंकी संख्या असतील आणि शतक दशक एकक स्थानच्या अंकाला जर आठने भाग जात असेल तर त्या संख्येला आठने भाग जातो. किंवा शतक दशक एकक स्थानी तिन्ही स्थानी एकक दशक शतकच्या स्थानी शून्य असतील तर त्या संख्येला देखील आठने भाग जातो. तर आपण ते पाहूया. यामध्ये बाराशे ऐंशी आहेत आणि बाराशे ऐंशीला आपण या ठिकाणी आठने जर भाग दिला तर आठ एक आठ, आठ एक आठ, चार गुणिले आठ सक अठ्ठेचाळीस, आठ शून्य शून्य, म्हणजे या ठिकाणी एकशे साठ उत्तर आपलं आलेले आहे. म्हणजे विशेष भाग याला गेलेला आहे. आता या ठिकाणी आपण पूर्ण संख्येला भाग दिला. आपण जर या ठिकाणी तीन अंक शतक दशक एकक हे तीनच अंक जरी आपण पाहिले तर आपल्याला असं लक्षात येईल, आठनं जर भाग या ठिकाणी दिला तर आठ त्रिक चोवीस आणि चार गुणिले आठ पंचे चाळीस, म्हणजे या ठिकाणी पस्तीस हे आपलं जे उत्तर या तीन अंकाचं येत आहे शतक दशक एककचं, म्हणजे या संख्येला आठने भाग जातो. आता या ठिकाणी तिन्ही ठिकाणी एकक दशकच्या ठिकाणी शून्य आहेत आणि याला जर आपण आठने भागितलं तर आठ एक आठ, आठ एक आठ, एक उरला दहा झाले, आठ एक आठ तेवीस झाले, आठ दोन्ही सोळा, चार उरले, आठ म्हणजे चाळीस, म्हणजे अकराशे पासष्ट आपलं उत्तर आलेले आहे. म्हणजे ज्या ठिकाणी शत एकक दशक शतक चार म्हणजे तीन अंकाला जर आठने भाग दिला किंवा तिन्ही ठिकाणी जर शून्य असतील तर त्या संख्येला आपल्याला आठने भाग जातो असं म्हणता येईल. ही आठची कसोटी. नऊची कसोटी, ज्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला नऊने भाग जात असेल त्या संख्येला नऊने भाग जातो. म्हणजेच या ठिकाणी बाराशे शहाण्णव आपण घेतलेले आहेत. एक अधिक दोन अधिक नऊ अधिक सहा, तीन नऊ बारा आणि सहा अठरा. म्हणजे जर आपण अठराला नऊने भाग दिला, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, म्हणजे या ठिकाणी दोन हे आपलं उत्तर येत आहे. म्हणजे ज्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला नऊने भाग जात असेल त्या संख्येला नऊने भाग जातो, निशेष भाग जातो, बाकी काही उरत नाही. त्यानंतर शेवटची कसोटी आहे दहाची कसोटी. ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य असतो त्या संख्येला दहाने भाग जातो. म्हणजे ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य असेल त्या सर्व संख्यांना दहाने निशेष भाग जातो. उदाहरणामध्ये पाचशे पन्नास, सातशे, नऊशे, बारा हजार ह्या ज्या संख्या आहेत त्यांच्या एकस्थानी शून्य असल्यामुळे त्या संख्यांना दहाच्या कसोटीनुसार दहा या अंकाने त्यांना भाग जातो. अशा यातीलच पुढची कसोटी आहे अकराची कसोटी. ज्या संख्येतील समस्थानावरील अंकांची बेरीज व विषमस्थानांवरील अंकांची बेरीज यांच्यातील फरक हा शून्य किंवा अकराने विशेष जाणार विशेष भाग जाणाऱ्या विशेष भाग जाणाऱ्या संख्येएवढा असल्यास त्या संख्येला अकराने भाग जातो. म्हणजे अकराच्या पटीतील संख्या, दिलेल्या संख्येच्या समस्थानावरील बेरीज व विषम स्थानावरील बेरीज यांच्यातील फरक शून्य किंवा अकराने भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे अकरा बावीस तेहतीस चौवेचाळीस पंचावन्न सहासष्ट सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकशे दहा. म्हणजे एवढा जर फरक समस्थानाच्या अंकांच्या बेरजेचा आणि विषमस्थानांच्या अंकांच्या बेरजेचा एखाद्या संख्येचा असेल तर त्या संख्येला अकराने विशेष भाग जातो. उदाहरणामध्ये एकोणसाठ हजार एकशे पंचवीस. तर यामध्ये समस्थानावरील जे अंक आहेत, समस्थानाचे जे अंक आहेत ते अंक आपण पाहू. दोन नऊ हे सम, यांची बेरीज दोन अधिक नऊ बरोबर अकरा. आता विषम, विषम मध्ये पाच एक पाच, पाच एक पाच यांची बेरीज सुद्धा अकरा होते. म्हणजे जर अकरा वजा अकरा केलं तर याला शून्य यायला, म्हणजे या संख्येला एकोणसाठ हजार एकशे पंचवीस ला अकरा ने भाग जातो, कारण यांच्यातील फरक हा शून्य येत आहे त्यामुळे. आता दुसरा आहे बासष्ट हजार नऊशे नऊ. तर बासष्ट हजार नऊशे नऊ मध्ये सम ज्या स्थान आहेत आणि विषम स्थान आहे त्यांच्यातील फरक किती येतो तो आपण पाहू. तर समस्थानावर शून्य आणि दोन आहेत, म्हणजे शून्य अधिक दोन यांची बेरीज दोन येते. विषम स्थानावर नऊ, नऊ आणि सहा, नऊ अधिक नऊ अधिक सहा, अठरा आणि सहा चोवीस येतात. म्हणजे यांची जर फरक आपण पाहिला चोवीस वजा दोन जर केले तर बावीस येत आहे. म्हणजेच बावीस भागिले अकरा, अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, म्हणजेच या बावीसला दोन्ही अकराने निशेष भाग जात आहे. म्हणजेच अकराने निशेष भाग जाणाऱ्या संख्ये एवढा फरक या ठिकाणी बावीस येत आहे, त्या बावीसला अकराने भाग जात आहे, म्हणजेच बासष्ट हजार नऊशे नऊ या संख्येला अकराने भाग जात. महत्वाचा घटक आहे सरासरी. सरासरी म्हणजे दिलेले जे सर्व घटक आहेत त्या सर्व घटकांची बेरीज आणि दिलेले एकूण घटक, एक घटक, दोन घटक, पाच घटक, चार घटक, दहा घटक, किती घटक दिलेले आहेत त्या घटकाची ते जे आधी बेरीज करायची आणि त्या घटकाच्या बेरजेला आपण एकूण किती घटक आहेत त्यांनी भागायचं, त्यालाच आपण सरासरी किंवा मध्यमान असं देखील म्हणतो. उदाहरणामध्ये एक, दोन, पाच, सात, दहा याची संख्या आहे, त्यांची सरासरी आपल्याला काढायची आहे. म्हणजेच एक अधिक दोन अधिक पाच अधिक सात अधिक दहा आणि आपल्याला दिलेल्या संख्या आहेत एक, दोन, तीन, चार, पाच. आता दहा, सतरा, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस भागिले पाच, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, म्हणजे दिलेले ज्या घटक आहेत एक, दोन, पाच, सात आणि दहा यांची सरासरी ही पाच येत आहे. आता त्या संदर्भात काही महत्वाच्या टिप्पण्या आहेत सरासरीच्या संदर्भात, त्या दोन महत्वाच्या गोष्टी या ठिकाणी बघू. पहिली आहे की दिलेली घटक संख्या क्रमवार असते, एका पाठोमाग एक येणारे असतील आणि त्यांची संख्या ही विषम असल्यास सरासरी ही मधली संख्या मधली संख्या असते. उदाहरणामध्ये तीन, पाच, सात, नऊ, अकरा ह्या संख्या आहेत. तीन, पाच, सात, नऊ, अकरा ह्या क्रमवार विषम संख्या आहेत. आणि मग त्याच ठिकाणी सांगितले की दिलेल्या घटक संख्या ह्या क्रमवार असतील, या क्रमवार विषम संख्या आहेत आणि त्यांची संख्या देखील विषम आहे. म्हणजे ह्या ज्या आहेत त्या पाच आहेत, या पाच विषम संख्या दिलेल्या आहेत आणि त्यांची सरासरी ही मधली संख्या असते. म्हणजे या पाच संख्येमधून इकडून दोन संख्या, इकडून दोन संख्या आपण सोडल्या, दोन दोन संख्या, तर मधली संख्या ही त्याची सरासरी असते असं म्हटले. म्हणून तीन, पाच, सात, नऊ, अकराची सरासरी ही सात आहे. आता हे येते किंवा नाही जरी आपण बघितलं तर तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ अधिक अकरा भागिले ह्या पाच जरी केलं तरी आपलं उत्तर हे सात यायला पाहिजे. वीस, सात आणि तीन दहा, अकरा आणि दोन वीस, तीस, पस्तीस, पस्तीस भागिले पाच, पस्तीस भागिले पाच केले, पाच एक पाच, पाच सात पस्तीस. म्हणजे हा जो आपल्याला ही महत्वाची जी टिप्पणी दिलेली, हा जो नियम दिलेला आहे तो बरोबर होताना आपल्याला. नंतर महत्वाचा दुसरी टिप्पणी, दुसरा नियम असा आहे की दिलेल्या घटक संख्या क्रमवार असतील व त्यांची संख्या ही सम असेल तर त्यांची सरासरी मधल्या दोन संख्येच्या सरासरी एवढी असते. म्हणजे काय की दिलेल्या ह्या क्रमवार समसंख्या आहेत यांची संख्या सम आहे का, तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या संख्या देखील सहा आहेत म्हणजे सम आहे. आणि पुढे सांगितलं की यांची सरासरी ही मधल्या दोन संख्येच्या सरासरी एवढी असते. म्हणजे बघा आठ आणि दहा भागिले दोन म्हणजे अठरा भागिले दोन, एक बे ब्याण्णव अठरा, म्हणजे यांची सरासरी नऊ येत. आता हा नियम देखील आपण पडताळून जर पाहिला तर सहा चार दहा, दहा आठ अठरा, अठरा दहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि बारा चाळीस, चाळीस आणि चौदा चोपन्न, चोपन्न भागिले जर सहा केले सहा एक सहा, सहा नऊ चोपन्न म्हणजे नऊ येत आहे. म्हणजे हा नियम देखील या ठिकाणी पडताळा केल्यानंतर बरोबर येताना आपल्याला दिसून येतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्ण संख्यावरील महत्वाच्या ज्या बाबी होत्या या घटकाविषयी थोडीशी माहिती आपण अगोदर घेतली, परंतु पूर्ण संख्यावरील चार मूलभूत ज्या क्रिया आहेत त्यावर आधारित कोणत्या प्रकारची उदाहरणं आपल्याला परीक्षेसाठी महत्वाची आहेत त्या काही उदाहरणांचा आपण सराव करूया. प्रश्न पहिला आहे, चार किलोग्राम तांदळाची किंमत नऊ किलोग्राम गव्हाच्या किमती इतकी आहे. जर एक किलोग्राम गव्हाची किंमत चोपन्न रुपये असेल तर आठ किलोग्राम तांदूळ व नऊ किलोग्राम गव्हाची एकूण किंमत किती? पर्याय एक पंधराशे अठ्ठेचाळीस, पर्याय दोन नऊशे बहात्तर, पर्याय तीन बाराशे पंधरा आणि पर्याय चार चौदाशे अठ्ठावन्न.
मग आपल्याला या ठिकाणी काढायचे की चार किलोग्रॅम तांदळाची किंमत नऊ किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे. तिथं गव्हाची किंमत आपल्याला चोपन्न रुपये एका किलोला दिली आणि नऊ किलोग्राम गव्हाची आपण किंमत काढून घेऊया. तर चोपन्न गुणिले नऊ आपण जर केलं, नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस आणि तीन अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे शहाऐंशी रुपये ही नऊ किलो गव्हाची किंमत आपल्याला मिळाली. आता त्यांनी सांगितले चार किलोग्रॅम तांदळाची किंमत नऊ किलोग्रॅम गव्हाच्या किमती इतकी आहे आणि आपल्याला आठ किलोग्रॅम घ्यायचे, म्हणजेच चारशे शहाऐंशी परत चारशे शहाऐंशी आणि हे चार किलो गहू झाले, आपल्याला आठ किलो घ्यायचे, म्हणजे चारशे शहाऐंशी गुणिले तीन, सायत्रिक अठराला अठरा, आठ त्रिक चोवीस आणि पंचवीस ला पाच, चार दोन, चार ते बारा, तेरा, चौदा, म्हणजे आपल्याला एकूण किंमत किती होईल तर ती होईल चौदाशे अठ्ठावन्न रुपये, म्हणजेच पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला ते उत्तर मिळेल. दुसरा प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज शंभर आहे, एक संख्या दुसरीपेक्षा चाळीसने मोठी आहे, तर लहान संख्या कोणती? पर्याय एक दहा, पर्याय दोन चाळीस, पर्याय तीन तीस, पर्याय चार पन्नास. तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे की दोन संख्यांची बेरीज शंभर आहे, एक संख्या दुसरीपेक्षा चाळीसने मोठी किंवा चाळीसने लहान, कमी किंवा जास्त असेल त्या ठिकाणी आपण वजाबाकी करतो, तर या ठिकाणी आपल्याला साठ होईल. तर जी काही संख्या उरेल त्याचे दोन भाग किंवा त्याला दोन भागितलं तर आपल्याला तीस आणि तीस मिळेल. म्हणजेच आपली पहिली संख्या आहे तीस, म्हणजे लहान संख्या आपली आहे लहान आहे तीस आणि दुसरी संख्या ही चाळीसने मोठी आहे, म्हणजे तीस मोठी संख्या येईल तीस अधिक चाळीस बरोबर सत्तर, म्हणजेच तीस अधिक सत्तर जर केलं तर शंभर येतं, म्हणजे लहान संख्या आपल्याला तीस आणि मोठी संख्या आहे सत्तर. आपल्याला सांगितले की लहान संख्या कोणती आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये तीस आहे, हे बरोबर उत्तर. प्रश्न तिसरा, सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येतून सर्वात लहान तीन अंकी समसंख्या वजा केल्यास उरते पर्याय एक एक हजार नव्याण्णव, पर्याय दोन नऊशे नव्याण्णव, पर्याय तीन आठशे नव्याण्णव, पर्याय चार आठशे अठ्ठ्याण्णव. आता सर्वात मोठी तीन अंकी संख्या आहे नऊशे नव्याण्णव आणि सर्वात लहान तीन अंकी समसंख्या, तीन अंकी संख्या या ठिकाणी समसंख्या विचारलेली आहे. तीन अंकी संख्या किंवा समसंख्या येईल शंभर. जर आपण यांच्यातील फरक याच्यातील वजाबाकी केल्यानंतर येईल आठशे नव्याण्णव, म्हणजे सर्वात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव आणि सर्वात लहान तीन अंकी समसंख्या आहे शंभर, यांची आपण वजाबाकी केली तर उत्तर येईल आठशे नव्याण्णव. प्रश्न चौथा आहे, एका संख्येतून तिच्या अंकांची बेरीज वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. ए दोन ने, बी पाच ने, तीन आठ ने, चार नऊ ने. तर या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी कोणतीही आपण संख्या घेतली, उदाहरणामध्ये आपण एकशे अकरा ही संख्या घेतली, या संख्येच्या अंकांची बेरीज येत आहे तीन वर, कोणतीही संख्या तर एकशे अकरा वजा जर तीन केले तर उत्तर येते एकशे आठ. एकशे आठ ला कोणत्या संख्येने भाग जाईल? तर इथे महत्वाचं लक्ष द्यायचं, कोणतीही संख्या असेल आणि तिच्या अंकाची बेरीज केली आणि ती बेरीज आपण त्या अंकामधून जर वजा केली तर त्या संख्येला नऊ ने नेहमी भाग जातो. नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा. आपल्याला दोन अंकी आपण संख्या जी आहे ही आपण घेऊ छप्पन्न आहे, दोन अंकी संख्या पाच अधिक सहा येतात अकरा. छप्पन मधून आपण जर अकरा वजा केले तर येतात पंचेचाळीस. पंचेचाळीस भागिले नऊ, नऊ एक नऊ, नऊ पाच पंचेचाळीस, पाच उत्तर आलं. म्हणजेच कोणतीही संख्या असेल आणि तिच्या अंकांची बेरीज त्या संख्येतून वजा केली तर मिळणाऱ्या संख्येला जी संख्या आपल्याला मिळेल वजाबाकी केल्या हा वजाबाकी केल्याच्या नंतर जी संख्या मिळेल त्या संख्येला नऊने नेहमी भाग जातो, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर. प्रश्न पाचवा आहे, विनयला रोज तीन तास याप्रमाणे सतत पंधरा दिवस काम केल्याबद्दल अकराशे पंचवीस रुपये मिळतात, तर त्याला प्रत्येक तासाच्या कामाबद्दल मिळतात किती मिळतात ते पाहिजे. पर्याय एक पंच्याहत्तर रुपये, पर्याय दोन पस्तीस रुपये, पर्याय तीन पंचवीस रुपये, पर्याय चार पन्नास रुपये. आता या ठिकाणी दररोज तो तीन तास काम करतो, त्यांनी पंधरा दिवस काम केलं म्हणजेच पंधरा गुणिले तीन पंचेचाळीस तास, आणि त्याला पंचेचाळीस तासाबद्दल मिळालेले पैसे आहेत अकराशे पंचवीस रुपये, म्हणजेच अकराशे पंचवीस रुपये जर त्याला पंचेचाळीस तासासाठी मिळत असतील तर एका तासासाठी किती रुपये त्याला मिळतील हे निघाल. मोठा जर या ठिकाणी भागाकार असेल तर छोट्या संख्येने आपण कोणत्याही संख्येला छोट्या छोट्या संख्येने भाग देऊन नंतर त्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. तर आपण अगोदर या संख्येला नऊने भाग देऊया. नऊ पाची पंचेचाळीस, नऊ एक नऊ, दोन उरले, नऊ दोन्ही अठरा, चार उरले, नऊ पाची पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन उरले, पाच पाच पंचवीस, म्हणजे आपलं उत्तर आलेले आहे पंचवीस. म्हणजेच प्रत्येक तासाला विनयला पंचवीस रुपये मिळाले, कारण पंचवीस आणि पंचेचाळीस यांचा गुणाकार हा अकराशे पंचवीस येताना आपल्याला आढळून येतो. पर्याय तीन मध्ये याचं उत्तर आहे विनयला पंचवीस रुपये. सहावा प्रश्न आहे, एका परीक्षेमध्ये जोसेफला अमितपेक्षा आठ गुण कमी मिळाले, कुमारला अमितपेक्षा बारा गुण जास्त मिळाले, सर्वांनी मिळून दोनशे पाच गुण मिळाले, तर जोसेफला किती गुण मिळाले? पर्याय एक सदुसष्ट, पर्याय दोन एकोणसाठ, पर्याय तीन पंच्याहत्तर, पर्याय चार एकोणऐंशी. अशा स्वरूपाचं गणित आल्यानंतर दोन्हीमध्ये महत्वाचा आहे अमित, अमितपेक्षा कमी आणि अमितपेक्षा जास्त. बघा, हा इथं आपल्याकडे आहे अमित, दुसरा आहे जोसेफ आणि तिसरा आहे कुमार. तर अमितपेक्षा कमी किंवा जास्त हा दोन्हीमध्ये अमित आलेला आहे, म्हणून अमितला एक्स मानू. आता जोसेफला अमितपेक्षा आठ गुण कमी मिळाले म्हणजे एक्स मायनस आठ आणि कुमारला अमितपेक्षा बारा गुण जास्त मिळाले, बरोबर बारा, यांची बेरीज आहे दोनशे पाच. म्हणजे हे सर्व घटक आपण जेव्हा एकत्र करू त्यांची बेरीज दोनशे पाच येत आहे. एक्स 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 तीन एक्स अधिक बारा आणि वजा, यामध्ये लक्षात घ्यायचं की आपल्याकडे बारा रुपये आहेत आणि आपल्याला आठ रुपये द्यायचे म्हणजे आपल्याकडं चार रुपये शिल्लक राहतील. अधिक चार बरोबर दोनशे पाच, तीन एक्स इथं राहतील, हे चार आपण डाव्या बाजूच्या उजव्या बाजूला गेल्यानंतर वजाबाकी होईल, म्हणजे तीन एक्स दोनशे पाच मधून चार आपण वजा केल्यानंतर दोनशे एक राहतील. म्हणजेच या ठिकाणी तीन एक्स बरोबर दोनशे एक इथपर्यंत आपण उत्तर काढलेलं आहे. म्हणजे एक्स बरोबर तीन हे एक्स सोबत गुणाकारात आहेत, त्या बाजूला गेल्यावर भागाकारात होतील.
दोनशे एक भागिले तीन, तीन एक तीन, तीन सख अठरा आणि तीन सात एकवीस, म्हणजे एक्स बरोबर सदुसष्ट आलेले. म्हणजेच या ठिकाणी अमितला मिळालेले गुण जे आहेत ते सदुसष्ट अमित. आणि आपल्याला काढायचे जोसेफचे गुण. जोसेफला अमितपेक्षा आठ गुण कमी मिळाले, म्हणजे सदुसष्ट वजा आठ केल्यानंतर आपल्याला एकोणसाठ मिळते, म्हणजे जोसेफला एकोणसाठ गुण मिळाले. आणि या ठिकाणी कुमारला बारा गुण जास्त मिळाले, म्हणजेच सदुसष्ट अधिक जर बारा केले तर ते गुण होतात एकोणऐंशी. या ठिकाणी कुमारला एकोणऐंशी गुण मिळालेले आहेत. सदुसष्ट, एकोणसाठ आणि एकोणऐंशी यांची जर आपण बेरीज केली तर ती दोनशे पाच येते. आपल्याला विचारलेलं आहे जोसेफला किती गुण मिळाले, तर जोसेफला सदुसष्ट वजा आठ एकोणसाठ गुण मिळाले. पर्याय क्रमांक दोन मध्ये अशा स्वरूपाचा प्रश्न आल्यानंतर दोन्हीमध्ये जो कॉमन घटक आहे, साम दोन्हीमध्ये ज्याचं नाव आहे तो आपल्याला पहिल्यांदा एक्स मानून आपण बेरीज वजाबाकीची उदाहरण करून अशा पद्धतीने समीकरण सोडवू शकतो. तर आजच्या या घटकामध्ये आपण पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया, यामध्ये भागाकार, विभाज्यतेच्या वेगवेगळ्या कसोट्या, सरासरी, त्याची उदाहरणं, त्याच्यातल्या महत्त्वाच्या टिपण्या आणि त्यासोबतच या घटकावर आधारित आणि महत्त्वाचे काही जे प्रश्न आहेत त्यांचा आढावा घेतला. धन्यवाद.